हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे काव्याज किचन आणि आज आपल्या किचनमध्ये बनणार आहे पीठ न मळता पराठा कसा बनवायचा, बटाट्याचा पराठा. तर आजची रेसिपी एकदम सोपी आहे. कधी कंटाळा आला स्वयंपाक बनवायचा की अगदी पीठही न मळता झटपट असा आलू पराठा कसा बनवायचा ती रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलेलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पराठे बनवण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे, बॉईल केलेला बटाटा आणि कांदा, कोथिंबीर आणि थोडेसे मसाले लागणार आहे. दाखवते मी तुम्हाला काय काय मसाले टाकणार आहे मी. सर्वात अगोदर आपल्याला बटाटा हा मॅश करून घ्यायचा आहे. बटाटा एकदम मऊ शिजला पाहिजे. हे बघा, एकदम मऊ असा शिजला पाहिजे. बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित हा बटाटा मॅश झालेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि व्यवस्थित असं हे पहिल्यांदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी भाजीच्या चम्मचनी गव्हाचं पीठ टाकते चाळलेलं. हे चार चमचे पीठ आहे या मापाने. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि चाट मसाला टाकायचा आहे आपल्याला एक चम्मच भरून. चाट मसाल्याने एकदम मस्त याची चव येते. आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी लाल तिखट टाकलेलं नाही, तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता किंवा लाल तिखटच्या ऐवजी हिरवी मिरची देखील तुम्ही याच्यात टाकू शकता. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बॅटर याचं तयार करून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी याच्यात टाकत राहायचं आहे. एकदम पातळ डोश्यासारखी कन्सिस्टन्सी याची आपल्याला करायची आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असं हे बॅटर आपलं झालेलं आहे. चांगलं एक चमचा भरून तेल मी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित ते पॅनला स्प्रेड करायचं आहे तेल.
होईल तितकं ते चम्मचने किंवा हाताच्या मदतीने स्प्रेड करून घ्यायचं आहे. आपण थालीपीठ टाकतो अगदी त्या पद्धतीने. हात तव्याला नाही चिटकला पाहिजे हे लक्षात घेतलं पाहिजे. वरची बाजू ड्राय झाली की तो आपल्याला फ्लिप करायचा आहे. व्यवस्थित हा पलट व्यवस्थित प्रेस करून करून हा पराठा आपल्याला दोन्ही बाजूने पद्धतीने हा पराठा माझा दोन्ही बाजूने भाजून झालेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्त पराठा आपला हा तर तयार झालेला आहे आपला आलू पराठा. गव्हाचं पीठ न मळता पटकन झटकीपट आणि हेल्दी असा हा ब्रेकफास्ट. कधी गडबडीत सकाळच्या आपल्याला टाईम भेटत नाही तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघू शकता. आणि एक टीप मी इथे देऊ इच्छिते, जर तुमचा पराठा होत नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बेसनाचं पीठ थोडंसं टाकलं तरी देखील चालेल. बेसनाच्या पिठामुळे गव्हाच्या पिठाला बाइंडिंग येते आणि पराठा तुमचा तुटला जाणार नाही. व्यवस्थित तो मऊ आणि एकदम छान प्रकारे होईल तुमचा. आणि हा ही रेसिपी जर तुम्हाला माझी आवडली असेल तर प्लीज एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली होती हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. गरमागरम पराठा तुम्ही पुदिन्याची चटणी, दही, लोणचं किंवा टोमॅटो सॉससोबत एन्जॉय करू शकता. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.